हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज बघा आपण नाश्त्यासाठी रव्यापासून एक नवीन पदार्थ असा बनवणार आहोत. त्यासाठी एक वाटी रवा घेतलेला आहे. एक वाटी रवा आणि अर्धी वाटी दही घालायचं आहे. अर्धी वाटी दही घालूया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. पाणी घालूया. हे पहा, इतपत असं पाणी घातलेलं आहे. अर्धीच वाटी पाणी घातलेलं आहे आपण. आता हे 5 ते 10 मिनिटं असं भिजून देऊया, म्हणजे रवा फुलून येईल चांगला. आता हे असंच ठेवू, तोपर्यंत आपण भाज्या कट करून घेऊया. हे बघा, आपण एक 2 कांदे, एक टोमॅटो आणि गाजर हे सगळं कट करून घेऊया. हे पहा, टोमॅटो, कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. ते सर्व मी पहिले चिरून घेते आणि छोटंसं गाजर घेतलंय, गाजराचा तुकडा, तो पण किसून घेऊया. हे पहा, आपल्या भाज्या चिरून झालेल्या आहेत. आता ह्या बाउलमध्ये आपण ते घालून घेऊया. याच्यामध्ये बघा, मी किसून घेतलेलं गाजर घालतीये. थोड्या कट केलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या, कांदा घालायचा आहे, थोडासा टोमॅटो घालायचा आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. याच्यात आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. माझं सैंधव मीठ आहे. थोडं पाणी घालून घेऊया.
हे पहा, असं झालेलं आहे. रवा फुललाय त्यामुळे घट्ट झालेला आहे. त्यात अजून थोडीशी कोथिंबीर मी चिरून घालते. हे पहा, कोथिंबीर पण घालून झालेली आहे. आता त्यात थोडं पाणी घालूया. हे पहा, इतपतच करायचं आहे, जास्त पातळ नाही करायचं आपल्याला. आता याला फोडणी देऊया आपण. आता मी फोडणीची तयारी करते. हे पहा, आपण आता फोडणी देणार आहोत. तेल गरम झालेलं आहे, त्यात मोहरी घालू, जिरं घालूया, कढीपत्ता घालू, एक चमचाभर उडीद डाळ घालूया. हे बघा, आपली फोडणी तयार झालेली आहे. आता या बाउलमध्ये घालून घेते मी. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण चटणीसाठी तयारी करूया. आता पुन्हा याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊया. त्याच्यात पुन्हा घालूया मोहरी, जिरं, कढीपत्ता, उडीद डाळ, हरभरा डाळ असेल तर ती पण घातली तरी चालेल. मग कांदा घालूया, एक टोमॅटो घालूया. याची आपल्याला चटणी बनवायची आहे. हिरवी मिरची घातली आहे. हे चांगलं याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण हलवून घेऊया. हे पहा, याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण शिजवून घेतलेला आहे कांदा टोमॅटो. आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालूया. ती एखादा मिनिट आपण हलवून घेऊया. हे बघा, झालेलं आहे.
हे तडका पात्रामध्येच आपण आता नाश्ता बनवणार आहोत. आता हे काढून घेते, हे थंड करून घेऊया आणि मग मिक्सरमध्ये फिरून घेऊ, म्हणजे चटणी तयार होईल. आता हे काढून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता याच्यात तेल घालून घेऊया थोडं. हे पहा, आपण हे बनवलेलं बॅटर आता त्यात घालून घेऊया. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता हे घालून घेऊया. याच्यात मी थोडा सोडा पण घातला होता. आता एक चमचा घालून घेऊया. हे पहा, माझा छोटा चमचा आहे त्यामुळे 2.5 चमचा घातलेला होता मी. त्यावर आपण आता झाकण ठेवूया. हे पहा, आता उलटून घेऊया आपण. अजून एखादा अर्धा मिनिट लागेल. तोपर्यंत मी चटणी बनवून घेते. हे बघा, आता आपलं चटणीचं थंड झालेलं आहे, त्यात थोडं मीठ घातलंय.
पाणी घातलं झाडाला काल?
नाही.
हा? झालं का?
हो.
हे पहा, आपली चटणी तयार झालेली आहे आणि हे पण बनवून झालेलं आहे. हे बघा, सहज निघतंय, आपले तयार झालेले आहेत. बाकीचे आता सर्व असेच करून घेते. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे पहा, आपला नाश्ता तयार झालेला आहे. खूप छान झालेला आहे, एकदम मऊ लुसलुशीत असं आहे बघा, मऊ लुसलुशीत पण झालेला आहे. झटपट होतो, अजिबात वेळ लागत नाही आणि चवीला पण एकदम छान लागतो. आणि चटणीबरोबर खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉस बरोबर पण खाऊ शकता.